छत्रपती शिवाजीनगर मतदारसंघाचे कार्यक्षम आमदार सिद्धार्थ शिरोळे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सामाजिक कार्यकर्ते, भाजपा सदस्य, सोमेश्वर प्रतिष्ठानचे अध्यक्ष सचिन मानवतकर आणि भाजपा सदस्या निशा मानवतकर यांच्या वतीने औंध डीपी रोड विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक वसाहत या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचं उद्घाटन माजी मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. यावेळी आमदार सिद्धार्थ शिरोळे यांची प्रमुख उपस्थिती पाहायला मिळाली. यावेळी शिबिरास मोठा प्रतिसाद मिळाला असून या शिबिरात हृदयरोग, मेंदू विकास, मणके विकास, कॅन्सर शस्त्रक्रिया आणि इतरही तपासण्या मोठ्या प्रमाणात करण्यात आल्या. शिबिराला अनेक मान्यवरांनी भेटी दिल्यात. आलेल्या मान्यवरांचे आणि सर्व रक्तदात्यांचे सनी सचिन मानवतकर आणि सहकारी यांनी सत्कार केलेत. यावेळी बोलताना सचिन मानवतकर काय म्हणाले पाहूयात.
नमस्कार, maharashtra news मध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण औंध परिसरातील आंबेडकर वसाहत या ठिकाणी आहोत. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर या भागाचे लाडके आमदार सन्माननीय अ, शिरोळे यांचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने या भागाचे सामाजिक कार्यकर्ते सचिनजी मानवतकर आणि निशा मानवतकर यांच्या माध्यमातून या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. विविध चाचण्या आज सकाळपासून जर आपण पाहिलं तर प्रचंड गर्दीमध्ये हे शिबिर संपन्न होत आहे. त्या शिबिराविषयी जी काही माहिती आहे ते ज्यांनी हे शिबिर आयोजन केलेले आहे असे सचिन मानवतकर आपल्याबरोबर आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. नमस्कार, काय सांगाल आजच्या शिबिराविषयी?
नमस्कार, मी सचिन मानवतकर, भारतीय जनता पार्टी सदस्य. औंध प्र- प्रभागामध्ये मी सक्रिय भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून समाजोपयोगी कार्यक्रम करत असतो. आमचे शिवाजीनगरचे लोकप्रिय आमदार व माझे मार्गदर्शक सिद्धार्थदादा शिरोळे यांच्या वाढदिवसानिमित्त एक समाजोपयोगी उपक्रम घेण्याचं मी ठरवलं होतं. त्याच माध्यमातून मी आज एक मोफत महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलं होतं. औंध प्रभागातील जे आर्थिक दुर्बल घटक आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांना प्रकृतीविषयी विविध अशा समस्या असतात. त्या अ, समस्याचं निराकरण करण्यासाठी मी या आरोग्य शिबिराचं आयोजन केलं होतं. त्या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून आपण ज्येष्ठ नागरिकांना कमरेचा, मणक्याचा त्रास, हृदयाचा त्रास व त्यांच्या गुडघ्यांचा काही त्रास होत असेल, मे मेंदूचे काही विकार, नेत्र तपासणी असे विविध आपण या ओ पी डी लावल्या होत्या या महाआरोग्य शिबिरामध्ये. या आरोग्य शिबिरामध्ये आपण आतापर्यंत साडेसात हजार नागरिकांनी नावनोंदणी केली व प्रथमोपचारचा लाभ घेतलेला आहे. या ना आरोग्य शिबिराच्या पाठीमागे एकच उद्देश होता की आर्थिक दुर्बल घटक जे आहेत त्यांना आपण आरोग्याविषयी जे प्रश्न निर्माण होतात कसं त्यांचं निराकरण करू शकतो. एक आमच्या आमदार साहेबांचं नेहमी सांगणं असतं की आपण समाजामध्ये काहीतरी देणं लागतो, या भावनेतनं आपण समाजोपयोगी कार्यक्रम घ्यायला पाहिजे. लोकांच्या, नागरिकांच्या आरोग्याविषयी समस्या काय असतील, जीवनमानाविषयी काय समस्या असतील, त्याचं कसं निराकरण करता येईल हा प्रयत्न राहिला पाहिजे. त्या प्रयत्नातनच आपण हे आज आरोग्य शिबिर घेतलं आणि औंध प्रभागामध्ये प्रचंड असा प्रतिसाद आपल्याला या आरोग्य शिबिरामध्ये लाभला.
आता आपण पाहिलं या शिबिराविषयी आता आपल्याला सचिन मानवतकर यांनी माहिती दिली. आगामी काळामध्ये अशा शिबिराची या भागामध्ये खूप आवश्यकता आहे असंही त्यांनी आवाहन आवाहन केलेलं आहे आणि नक्की या असे शिबिरं या भागामध्ये झाले पाहिजेत. आता आपण या ठिकाणी थांबूयात. तोपर्यंत पाहत राहा maharashtra news, Aundh, Pune.